सिडकोतील अश्विन नगर व स्वामी विवेकानंद नगर, सह्याद्री नगर भागात एकाच रात्री पाच घरफोड्या घडल्या असून त्यामध्ये एका घरफोडीत सुमारे दहा लाख पन्नास हजाराच्या रोख रकमेसह सोन्याचे दागिने असा सुमारे सोळा लाखाचा ऐवज चोरट्यांनी लांबविला आहे. विशेष म्हणजे दोनच दिवसापूर्वी शहराच्या मध्यवस्तीत चोरट्यांनी घरफोडी करीत सुमारे एक कोटी छप्पन्न लाखाच्या चोरीच्या घटनेनंतर या घटना घडल्याने सिडको परिसरात भीतीचे वातावरण आहे. स्वामी विवेकानंद भागातील रहिवासी ज्ञानोबा पवार हे कुटुंबीय बाहेरगावी गेले असता त्यांच्या बंद घराची कडी तोडून आतील खोलीत कपाटात ठेवलेले दहा लाख पन्नास हजाराची रक्कम, सोन्या चांदीचे दागिने असा एकूण चौदा लाखाचा ऐवज चोरून नेण्यात आला. सदरची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून याबाबत पवार कुटुंबियांना चोरीची घटना कळताच त्यांनी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
की आम्ही ना काल अ, शेतात गेलो होतो चार तारखेला रविवारी. तो दोन दिवस फार्म हाऊसवरच होतो. तर त्या दोन दिवसामध्ये कुठल्या टायमात घडलं प शक्यतो ते पाच तारखेच्या पहाटे सी सी टी व्हीमध्ये आलेलं आहे. ते दार तोडून काही एंट्री केली वाटतं चार वाजता तीन वाजता असं लोकांनी दार ब- बाहेरचं तोडलं आपलं. बाहेरचं तोडल्यानंतर मध्ये जाऊन गेटवरून उडी वगैरे मारून काहीतरी एंट्री केलेली आहे त्यांनी. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतं. आणि मध्ये जाऊन मधला कपाट टामिनी वगैरे तोडफोड करून त्याच्यातली कॅश काय आणि आपले दागिने हे सतरा तोळे दागिने गेलेले आहे. दहा लाख पंचेचाळीस हजाराचे रो रोख गेलेली, कॅश गेलेली आहे. आता ते प- गुन्हा दाखल केला आहे. ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली दिलेली आहे. तर त्याने ते सतरा लाखा चौदा लाखाचं मुद्देमाल ते हे केलेलं आहे, गुन्हा दाखल केलेला आहे.
तसेच सिडको परिसरात सह्याद्री नगर भागात एकाच रात्री चार घरफोड्या झाल्या. अंबड पाथर्डी फाटा भागात दुचाकी चोरीच्या पाच ते सहा घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. पोलिसांनी भुरट्या चोरांवर कारवाई करावी तसेच गस्त वाढवावी अशी मागणीही या निमित्ताने नागरिकांनी केली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।